Jay Bheem, नमो बुद्धाय. चला तर आज आपण करणार आहोत तथागतांच्या मूर्तीची थोडीशी साफसफाई. तर अशा प्रकारे मी लिक्विड लावून घेतलेलं आहे आणि साफसफाई करणार आहे. तर तुम्ही म्हणाल तर ही साफसफाई कशा निमित्ताने, तर ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. नॅपकिन घेऊन मस्त स्वच्छ करून अशी मूर्ती आपली मस्त अतिशय चकाकी मूर्तीवर आलेली आहे आणि चमकदार आपली मूर्ती अशी दिसत आहे. तर ही पण बाबासाहेबाची मूर्ती पण मी अशाच पद्धतीने स्वच्छ करून घेणार आहे. तर पहा, तर ही साफसफाई कशा निमित्ताने तर तुम्हाला मी सांगणार आहे. तर माझा उद्या आहे पौर्णिमा आणि पौर्णिमा निमित्ताने ही थोडीशी मी घरातली कामे काढलेली आहेत. आणि ही पहा दीक्षाभूमी माझ्या घरातली आहे. दीक्षाभूमी नागपूरची नाही बरं, दीक्षाभूमी घरातली आहे माझ्या. तर ही जी आहे साफसफाई राहिलेलीच आहे, तर पचाला दाखवते. तर उद्या पौर्णिमा असल्या कारण आज मी साफसफाई करून घेणार आहे. आणि उद्या असतो माझा उपवास, उपवासात आले मग नंतर मी नाही हात लावत कशाले, त्याच्या आधील्या दिवशी स्वच्छ करून घेते मस्तपैकी. आणि उपवासात कोण कोण धारण करते नक्की सांगा. तर अशा प्रकारे आपली दीक्षाभूमीसुद्धा चकचक झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.